नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ST महामंडळात 17,450 जागामध्ये एक कन्फ्युजन तुमचं सगळं डिसिजन चुकू शकते, सगळं करिअर चुकू शकते. असं बरेच विद्यार्थी गोंधळात राहतात. जॉब सिलेक्ट करताना पोस्ट कुठली सिलेक्ट करायची? मागच्या व्हिडिओला खूप कमेंट होत्या, चालक वाहक कुठलं बेस्ट आहे, काय फरक आहे आणि कशामध्ये आम्ही जॉईन करायचं. सगळं डाऊट क्लिअर करणार आहे. फक्त या चुका टाळायच्यात आणि ह्या गोष्टी करायच्या, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, महत्वाचा व्हिडिओ आहे. चालक म्हणजे ड्रायव्हर आहे तुमचं आणि वाहक म्हणजे कंडक्टर आहे तुमचं. ठीक आहे. ST महामंडळ आणि आपली महाराष्ट्राची लाडकी लेक लाडकी परी म्हणजे ST, सगळ्यात महत्वाची पोस्ट मानली जाणारी वाहक आणि चालक, ड्रायव्हर आणि कंडक्टर हे दोनच व्यक्ती असतात. आपल्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणापर्यंत एकदम सुरक्षितरित्या आणि प्रेमळ स्वभावाने व्यवस्थितपणे विश्वासाने आपल्याला पोहोचत असतात. आता 17,450 जागेमध्ये या दोन पैकी कुठलं सिलेक्ट करायचंय, कशाच्या अगेन्स्ट सिलेक्ट करायचंय, तुमचं कसं डिसाईड करायचंय की वाहक बेस्ट आहे का कंडक्टर? हे बघा, लय महत्वाचा प्रश्न आहे हा. चालक याच्यामध्ये काम काय असती, जबाबदारी, प्रमोशन, भविष्य, स्ट्रेस आणि वर्कलोड आणि तुमचं पर्सनल लाईफ ड्रायव्हर मध्ये जर तुम्ही भरला तर हे कसं कन्सिडर होणार आहे? सेम वाहकाला पण तेच लागू पडतं. सुरुवातीला काम असणार आहे मित्रांनो चालकांचं म्हणजे ड्रायव्हरचं, सुरक्षित बस चालवणे, सुरक्षित प्रवाशांना त्यांच्या स्थळावर पोहोचणे, ओके, आणि व्यवस्थित घाट, दर्या, नदी, खोरे कुठेही प्रवाशांना एक भीतीदायक त्यांच्या मनामध्ये वातावरण न करता त्यांच्या मंजिलपर्यंत पोहोचवणे, हे झालं आपल्या ड्रायव्हरचं काम. आणि लक्षात असू द्या, ड्रायव्हर हा देशाचा खूप मोठा कणा मानला जातो. ठीक आहे, म्हणून ड्रायव्हरला कधी कमी समजायचं नाही. जबाबदारी same, one place to another place व्यवस्थित नेणे. प्रमोशन जर पाहिलं चालकाचं तर सिनियर ड्रायव्हर होऊ शकतो, त्याच्यानंतर इन्स्पेक्टर लेवलचं त्यांना वर्क मिळू शकतं, त्याच्यानंतर एक्सपिरियन्स जर असेल तर पुढे promotion with in terms of money, in terms of service याच्यामध्ये सुद्धा बेस्ट प्रमोशन आहे. इथे भविष्य इथं उज्ज्वल असणार आहे, समाजात रिस्पेक्ट मिळणार आहे. कारण की ST म्हणलं की महाराष्ट्राची जीव लालपरी, तिथे ड्रायव्हर असणं ही काही साधारण गोष्ट नाहीये मित्रांनो. ठीक आहे, म्हणून ड्रायव्हरला कधीच कुठल्या कमी समजायचं नाही. ड्रायव्हर हा बेस्ट आहे आणि ज्यांना फिरण्याची आवड आहे, ज्यांना ड्रायव्हिंग करण्याची आवड आहे, त्यांनी बिनधास्त फिरायचंय. पंची उडे, पंछी उडे म्हणजे गगन भरारी घेत उडत राहायचंय, तसं प्रवास करत राहायचा आहे, स्ट्रेस बिलकुल घ्यायचा नाही. ह्या जर तुम्ही गोष्टी लक्षात ठेवल्या, तुमची काम, जबाबदारी, प्रमोशन, स्ट्रेस, तर ड्रायव्हर सारखं काम, ड्रायव्हर सारखी लाईफ आयुष्यात कोणाचीच आयु शकत नाही आपल्या ह्या भूतलावर, मी तर म्हणतो. कारण की ड्रायव्हर म्हटलं की सगळ्या गोष्टी फिरायला मिळतात, ड्रायव्हर मध्ये एक वेगळीच मजा असते. ठीक आहे, ड्रायव्हर सुद्धा हे बेस्ट आहे. कंडक्टर, ड्रायव्हरच्या ह्या दोन पॉझिटिव्ह गोष्टी सांगितल्या, आता निगेटिव्ह पण आहेत बरं का मित्रांनो. कंडक्टर, तत्पूर्वी कंडक्टरचा, कंडक्टर मध्ये काम काय असणार? ज्यावेळेस बस निघते त्यावेळेस तुमचे सर्व ते प्रवाशांचे तिकीट फाडणे हे मेन काम आहे, प्रवाशांची संवाद साधणे. आता बऱ्याच वेळेस काय होतंय, समजा गाव खेड्यामध्ये जास्त वयस्कर म्हातारे म्हातारी माणसं काय असतात, बसने प्रवास करतात, कारण त्यांना सुरक्षा बसमध्येच वाटतं. बाकीचे खूप सारे ट्रान्सपोर्ट व्हेकल आहेत, पण बस म्हटलं की जे काय आपले वयस्कर आपले आहेत त्यांना बसचा प्रवास सुरक्षित वाटतो. म्हणून त्या व्यक्तींना सांभाळून घेणे, त्यांच्याशी व्यवस्थित सुसंवाद करणे, त्यांचे तिकीट फाडणे आणि त्यांना काही जर प्रॉब्लेम असेल तर त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे, हे झालं तुमच्या वाहकाचं काम मित्रांनो. ठीक आहे, रिस्पॉन्सिबिलिटीचं काम आहे. प्रमोशन कसं असणार आहे, याचं सुद्धा प्रमोशन असतं. सिनियर कंडक्टर होऊ शकता, इथे क्लर्क लेवल पर्यंत तुम्ही जाऊ शकता, डेप्युटी लेवल वर तुम्हाला मिळू शकतं मित्रांनो. म्हणून इथं भविष्य सुद्धा तुमचं चांगलं आहे आणि स्ट्रेस इथं जास्त नसतो जसं की इतर पोस्टला असतो मित्रांनो. ठीक आहे, आता हे झाले कंडक्टर आणि ड्रायव्हरचे फायदे मित्रांनो. आता लॉस थोडेसे असू शकतात, परंतु आता ह्या दोघांपैकी महिला आणि पुरुष कोणी कुठे फॉर्म भरायचा, सिंपल जर तुम्ही लॉजिक लावलं तर ड्रायव्हरसाठी साधारणतः पुरुषच फॉर्म भरतात मित्रांनो, एक 80 to 90%, 90% पुरुष, आणि कंडक्टरसाठी महिला फॉर्म भरतात. पण इथे आपल्याला काय कोणाचं बंधन नाही किंवा आपल्याला कोणाचा जास्त लोड घ्यायचा नाही. आपल्याला काय वाटतं, जे आपल्याला वाटतं तेच करायचं, दुनिया गेली उडत, आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नाही, जे वाटतं तेच करायचं. महिला सुद्धा कंडक्टरला फॉर्म भरू शकतात. जगामध्ये आज जेवढे पुरुष ड्रायव्हिंग करत आहेत त्याच्या एक 30% आत्ताच्या सर्वेनुसार तर महिला सुद्धा ड्रायव्हिंग करत आहेत आणि एकदम पुरुषाच्या तोडीस तोडीने महिला सुद्धा ड्रायव्हिंग करत आहेत, एकदम सेफ. आता महिला रिक्षा चालवतात, फोर व्हीलर चालवतात, बस चालवतात, बाईक चालवतात, सगळे चालवतात, एवढंच काय विमान सुद्धा चालवतात, हेलिकॉप्टर चालवतात. बस तर जमिनीवर धावते, हवेत महिला उडतात तर जमिनीवर आरामात चालू शकतात. म्हणून महिलांनी तर नक्की भरा, कारण महिलांवर सुद्धा ट्रस्ट जनतेचा बसण्याकरिता, महिलांना ते थोडस प्रूफ करून दाखवण्यासाठी आणि तुमचं आवड छंद जोपासण्यासाठी तुम्ही हा फॉर्म भरला तर बेस्ट आहे ड्रायव्हर सुद्धा. ठीक आहे, म्हणून महिला आणि पुरुष, कंडक्टर आणि ड्रायव्हर कुठेही कोणीही फॉर्म भरू शकतो. ठीक आहे, आता राहिले ह्याचे तोटे. हे झाले सगळे फायदे, कोण भरू शकतं, तोटे काय असणार आहेत ड्रायव्हर आणि कंडक्टर. ड्रायव्हर मध्ये काय असतं मित्रांनो, तुम्हाला प्रवास खूप जबाबदारीचा असतो, डोळ्यामध्ये झोप नावाची बिलकुल प्रकार असलाच नाही पाहिजे तुमच्यामध्ये. एक डुलकी आणि शेकडो प्रवाशांचं लाईफ डायरेक्ट ब्लास्ट होऊ शकतो तुमच्या एका चुकीमुळे. ड्रायव्हर रिस्पॉन्सिबल पर्सन असतो तो आणि एक चूक शेकडो प्रवाशांना जीवाशी खेळू शकते. म्हणून झोपेवर कंट्रोल असणं, जो सक्षम माइंडसेट त्याचं त्या लेवलचं आहे, झोपेवर कंट्रोल आहे, त्याच विद्यार्थी मित्र किंवा सहकार्याने आपल्या ड्रायव्हर पदाला फॉर्म भरायचा आहे. नाहीतर तुम्हाला जर झोपच कंट्रोल होत नसेल तर ड्रायव्हर पदाला फॉर्म भरून उपयोग नाही मित्रांनो, कारण इथे सुरक्षा तुमची तुमच्या हातात आहे, प्लस तुमच्यावर डिपेंड बाकीचे जे काही बसमध्ये 50-100 प्रवासी प्रवास करत आहेत त्यांची सुद्धा सुरक्षा हातात आहे. ह्या गोष्टी लक्षात असू द्या. दुसरं, ड्रिंक अँड ड्राईव्ह हा तुम्ही शब्द ऐकलाच असेल. दारू गाडी चालवताना अजिबात प्यायची नसते, असे पण प्यायचे नसते, पण तुमचा तो पर्सनल प्रॉब्लेम आहे किंवा पर्सनल प्रश्न आहे. ड्रिंक अँड ड्राईव्ह बिलकुल करायचे नाही. हे जर केलं तर डायरेक्ट तुम्ही पुढच्या 2 तासामध्ये ढगात असणार 50-100 प्रवाशांना घेऊन. बिलकुल नाही, ड्राईव्ह करताना ड्रिंक करायचं नाही, हा नियम खूप महत्वाचा आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यामुळे ज्यांना सवय आहे त्यांनी जर ड्रायव्हर पदाला फॉर्म भरला तर ह्याला तुम्हाला डायरेक्ट टाटा बाय बाय करावं लागणार आहे. ड्रिंक तुमचं जे काही व्यसन आहे ते, आणि माझ्या म्हणणं तर सगळ्यांनी व्यसन सोडूनच द्यायला पाहिजे. ठीक आहे, हा झाला ड्रायव्हरचा पॉइंट. वाहकाला काय होते, जास्त गर्दीच्या ठिकाणी काम करावं लागतं. गर्दी म्हणजे काय, बस स्टँड आलं की तिथे नवीन प्रवासी चढतात, काही उतरतात, त्याच्यामध्ये परत वेगवेगळ्या तऱ्हेचे प्रवासी भेटतात, त्यांच्यामध्ये बाचाबाची होते, वादविवाद होतात. तर हा एक थोडासा कंडक्टरसाठी वीक पॉइंट असू शकतो मित्रांनो. ठीक आहे, म्हणून ड्रायव्हर आणि कंडक्टर बेस्ट पण आहे आणि थोडं म्हणजे हे बघा, कुठल्याही गोष्टीत प्रोज अँड कॉन्स असतात, बिलकुल 100% असतात. तसंच आता सगळ्यात महत्वाचा आवडीचा विषय पगार. ड्रायव्हरला पगार जास्त की कंडक्टरला पगार? अर्थातच ड्रायव्हरला कंडक्टर पेक्षा थोडीफार पगार जास्त असते, कारण की काय, सतर्कतेचं काम आहे, रिस्की काम हे ड्रायव्हरचं ऍज कम्पेअर टू आपला कंडक्टर. म्हणून ड्रायव्हरला साधारणतः पगार असणार आहे 22 ते 25 के. आता ज्या 17,450 जागा निघाल्या त्याच्यामध्ये 30,000 एवढे सॅलरी त्यांनी आपल्याला सांगितलेले आहे, 30 के पर मंथ एवढी सॅलरी. परंतु इन हँड जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर मित्रांनो तुम्हाला एक 22 ते 25 अराउंड, एक टेंटेटिव्ह सांगत आहे, 22 ते 25 एवढेच इन हँड मिळणार आहे. जरी 30,000 असले, बाकी त्याच्यामध्ये तुमचे डिडक्शन होणार, बाकीच्या गोष्टी होणार, तेवढी सॅलरी तुम्हाला जे आता मंडळाची भरती निघली त्याच्यामध्ये मिळणार. परंतु साधारण ड्रायव्हरला 22 ते 25 पर्यंत पगार मिळतो. त्याच्यानंतर जो वाहक आहे म्हणजे कंडक्टर आपला, त्यांना 20 ते 23 हजार एवढी सॅलरी मिळणार. भरतीच्या नियमानुसार 30,000 वेतन इन हँड मिळणार आपल्याला अपेक्षाप्रमाणे भेटायलाच पाहिजे. तर आता ते आपल्याला अनालिसिस करायचं किती भेटतं भरती ज्यावेळेस अपडेट येईल, फॉर्म भरेल त्यावेळेस. म्हणून ज्यावेळेस पण याचं टेंडर पास होईल, भरती येईल, फॉर्म भराल, इतकं कन्फ्युजन करू नका मित्रांनो की मी आता वाहकाला भरू का कंडक्टरला भरू की ड्रायव्हरला भरू, इथं कन्फ्युजन करू नका. क्लॅरिटी ठेवा व्यवस्थित, जेणेकरून तुम्हाला फॉर्म आला की लगेच सगळ्या गोष्टी तुम्हाला लगेच क्लिअर होतील आणि तुमचं क्लॅरिटी असल्यामुळे फॉर्म तुम्ही without fail, without any confusion भरू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल, अजून प्रश्न तुमचे असतील मनामध्ये, मला कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तांना शेअर करा, जेणेकरून त्यांना हे जे कन्फ्युजन आहे, फायदे, तोटे, प्रमोशन, जबाबदारी, स्ट्रेस किंवा सॅलरी, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील मित्रांनो. ठीक आहे, इथेच थांबतो आणि धन्यवाद देतो सर्वांना. जय हिंद मित्रांनो, धन्यवाद, राम राम, बाय बाय.